आजचा चौथा दिवस आहे. पाऊस कंटिन्यू पडतोय कोकणामध्ये आणि जास्त प्रमाणात अगदी रात्रंदिवस पाऊस कंटिन्यू चालू आहे. पाणी बघा, सगळीकडे पाणीच पाणी झालंय. ही गुरं आहेत जे खालून चरायला वरती आणतात, कारण खाली चरीव नाही, पूर्ण बाजारपेठ आहे. हे बघा. आणि मी आज आलोय गायींबरोबर त्यांना सांभाळण्यासाठी, कारण आज त्यांना लवकर घेऊन जायचं आहे 12 वाजता. तर नेहमी त्या दुपारच्या येत नाहीत टायमिंगमध्ये, त्याच्यामुळे. फ्रेंड्स, Pradnya _ suyog YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि व्हिडिओच्या सुरुवातीलाच बघू शकता मी गायींबरोबर आलो आहे. त्यांना आज जरा 12 वाजता लवकर घेऊन जायचं आहे, कारण नेहमी त्या 2-2 3-3 वाजेपर्यंत असतात चरायला. पण संध्याकाळचं कसं जास्त वेळ त्या बाहेर असल्यामुळे त्यांना रवत करायला मिळत नाही, आणि रवत नाही केल्यानंतर कसं होतं म्हणजे दुधामध्ये फरक पडतो, म्हणजे दूध जरा कमी देतात. म्हणून आज त्यांना 12 वाजताच मी घेऊन जाणार आहे. तर मागे बघा, तिकडे आपल्या गायी चरतायत त्या साईडला, आणि मी आता उभा आहे ते पर्याच्या बाजूलाच. तर आता 3-4 दिवस झाले कंटिन्यू पाऊस पडतोय, म्हणजे रात्री पण आणि दिवसा पण कंटिन्यू चालू आहे. तर म्हटलं जाऊया आज, बघूया तरी. पर्याला पण पाणी बघा कसं मस्त आहे. हा पर्या काही जास्त मोठा नाही, छोटाच आहे. हे जे पाणी वरून जे येतं ना ते अगदी ते वरच्या डोंगरापासून येतं खाली. हे काय असं कुठचं ह्याच्यातून येत नाही, म्हणजे नदी बिदी हा प्रकार काही नाही. जे डोंगरातून जे पाऊस पडतो वरून ते सगळं असं खाली खाली येतं पाणी. ते बघा असं सरळ ते आमच्या जे गणपती आम्ही विसर्जन करतो तो कडा आहे तिकडे, तिकडे जातं ते पाणी. आणि समोर तिकडे बकऱ्या आहेत आपल्या, चरतायत बघा. आणि हा कुत्रा आहे, आपला नाही कुणाचा आहे काय माहीत नाही. आणि इकडे गाई आहेत.
आणि गाई इकडे राधा, बाबी आणि तिकडे समोर वसू आणि गौरी आहे आणि वरच्या बाजूला डॉली आहे तिकडे. तर यांना पण मी इकडे घेऊन आलो आहे. त्यांना आता शक्यतो गायींबरोबरच पुढे ठेवतो, म्हणजे इकडे तिकडे कुठे जायला नकोत. हे चल तिकडं खाली जाशील पर्यात. पाऊस चालू झालाय परत. आता हा टाळा खाताय तो खैराचा आहे बघा, कारण पावसामध्ये ते खैराचा ते खातातच कंटिन्यू, पण पावसामध्ये ते जास्त खातात, कारण खैराचा टाळा कसा गरम असतो, त्याच्याने ते जास्त प्रमाणात खातात. बाकी पण त्यांना असं असतं चरीव काय ना काय, तर पावसातनं खूपच असतं, वेगवेगळ्या प्रकारचं काय ना काय कुठे ना कुठे येतच असतं, पण जास्त प्रमाणात ते खैराचा खातात बघा. आता हे बारीक बारीक कुठे कुठे असे खैर आहेत ना इकडे बघा, तेच खात असतात जास्त करून. खैर म्हणजे जो आपला कात बनतो ना, जो पानामध्ये खातात ना कात, ते या खैरापासून बनतो कात, या खैराच्या झाडापासून. 2-3 दिवसापूर्वी मी इकडे आलो होतो चितळं शोधत शोधत, तर त्यावेळी मला इकडे आहेत ना 2 चिबूडचे वेळ दिसले होते. आता ते वेल कुठे आहेत ते मला थांबा जरा बघतो, कारण इकडेच पुढे कुठेतरी बघितले होते मी. हां, हे बघा इथे आहेत. तर म्हटलं घेऊन जाईन आणि घरी लावेन, जे आपल्या तिकडे मागे वेली आहेत त्या पुढे घराच्या समोर आहे बघा, ही एक आणि इथे एक आहे, ही चिबूडची वेल आहे. तर म्हटलं घेऊन जाईन लावेन. आणि एकदम आता पुढे आलो आहे मी पर्याच्या एकदम, जो इकडून मी पर्याय क्रॉस करून तिकडे मण्याकडे जातो, आपला मित्र आहे तिकडे. या साईडला डोंगर आहे समोर.
आणि ह्या दोन वेली आहेत ते मी आता काढणार नाही आहे, त्यानंतर काढणार मी जाताना. कारण आता काढल्या तर कशा त्या मला खूप वेळ हातात धरून ठेवाव्या लागतील. तर मी आता पिशवी वगैरे काही आणलं नाही. ज्यावेळी आपण घरी जाऊ त्यावेळी नेणार मी. कारण आता वाजले 10, 10:15 झालेत, मला घरी जायचं आहे 12 वाजता. नंतर जायच्या टायमाला काढू आपण.
हॅलो फ्रेंड्स, तर आत्ता वाजले 11:30 आणि सुयोग गेलेत गुरं आणि शेळ्यांना घेऊन रानामध्ये चरवायला. माझं जेवणसुद्धा झालं आहे. आज जेवणामध्ये बनवलं आहे गावठी अंड्याचा रस्सा आणि भात त्यांच्यासाठी, आणि माझ्यासाठी खिचडी भात आहे, कारण माझी तब्येत बरी नाही आहे त्यामुळे सध्या मी खिचडी भात, वरण भात असंच खाते. पाऊस तर कंटिन्यू चालूच आहे, मध्येच थांबतो आणि बारीक बारीक असतो, पण चालूच आहे. असं वाटतं आता 2 दिवस तरी ऊन पडावं, कारण सगळीकडे ना ओलं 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 कंटाळा आला आहे. घरामध्ये पण सेम तसंच झालं आहे. आमच्याकडे कोबा आहे, त्यामुळे ना सगळी ओल पकडते आणि कपडे मेन म्हणजे सुकत नाही आहेत. 2-4 दिवस झाले तसेच टांगून ठेवलेले आहेत, सुकायचं काय नाव घेत नाही आहे, कारण पाऊसच जात नाही म्हटल्यानंतर कपडे तरी कसे काय सुकतील. आणि पावसामुळे बाहेरची कामंसुद्धा नाही, आता सध्या स्टॉप आहे. काल फक्त मी थोडंसं आपलं गवत होतं ते काढून टाकलं, अजून थोडं बाकी आहे, पण हे बोलले आता राहून दे सध्या, शांत बस, नंतर कर. तर म्हटलं ठीक आहे. तर पीठ पण संपलं आहे गव्हाचं, गहू साफ करते, रेशनवरून आणलं आहे गहू तांदूळ वगैरे, तर ते साफ करून ठेवून देते. काय काम, बाहेरचं काम नाही तर घरातलं काम काय नाही काय असतंच. आणि इथे गुरांसाठी खाद्य आलं आहे, काका घेऊन आले ते घाटावरून, आम्ही कोल्हापूरवरूनच मागवतो. तर गाडी येते तेव्हा असं 2-2 पोती वगैरे येतात, तर ते इकडेच ठेवून गेले काका, आणि आता सुयोग येतील तेव्हा आतमध्ये लावतील व्यवस्थित वाड्यामध्ये. इथे माऊ आमची गारटली आहे आणि झोपा करते. मगाशी खाद्य आलं आणि त्या काकाने असं जोरात टाकली ना पिशवी, तर घाबरून बाहेर पळाली, तर सगळी माखून आलेली मातीमध्ये. तर तिला स्वच्छ धुतलं आहे आणि आता ती झोपली आहे. झाली झोप माऊ? बसून झोपते माऊ, बसून झोपते. झोपते ना तेव्हाच ती शांत असते, नाही तर आपलं इकडे जाव तिकडे जाव तिचं सुरूच असतं. झोप झोप.
झाली झोप माऊची आमच्या. आणि आता मी काय करते ते बघायला येण्याच्या तयारीत आहे ती. माऊ आमची मांडीवर आली बसायला. गहू कसं साफ करणार ग मी? काय ग माऊ, चपाती नको, चपाती नको आपल्याला. ए माऊ, माऊ, माऊबाई, ओ माऊबाई.
तर चला आता टाईम आपला झाला आहे, 12 वाजून गेलेत. आता मी चाललो आहे घरी, डायरेक्ट घरीच जाऊन भेटूया.
तर आत्ताच जेवण झालं आहे आमचं आणि खिचडी भात असेल तर जास्त जेवण जात नाही. थोडंसं जेवले आणि आले इकडे परसबागेत. बाजूच्या काकी आहेत त्यांना पडवळ हवं आहे, तर माझा काय हात वरती पोचत नाही म्हणून ह्यांना सांगितलं की तुम्ही काढा. गाईसुद्धा एकच आली, राधा आणि बाबी, बाकी दोघी अजून चरतायत, त्यांची अजून पोटं भरली नाहीत चरून. सुयोग कधीचे येत आहेत बाहेर, पाऊस पण यायला सुरुवात झाली. या लवकर. आलो. हात माझा वरती पोचत नाही म्हणून, नाही तर काय मीच काढलं असतं. कारण पडवळ जरा वरती येत लागलेली. पाऊस पण यायला सुरुवात झाली.
कोणता आहे?
ते बघा तिकडे, थांबा. हां हे काढा मोठं, बाकी अजून जरा मोठं व्हायला वेळ आहे ना. <clears throat> हे बघा, छान लागते भाजी पण याचे कोवळं ना.
कोवळं आहे एकदम, चविष्ट भाजी
सुयोग कधी भाजी खात नाही पडवळची, पण आम्ही चण्याची डाळ टाकून त्या दिवशी केली ना, पहिलीच पडवळची म्हटलं आपण करूया आधी, आणि मग कोण गिराईक आलं तर मग सांगता येतं ना, देता येतं.
मस्त लागली. हो.
तर ह्यांना मग आवडली ती आणि भरपूर खाल्ली त्यांनी.
चांगली लागली.
हे पण आहे ना, काय बोलतात ते, हे दोडका पण काढताय का?
काय दोडका पाहिजे?
आपल्याला होईल ना उद्याला, उद्या शनिवार आहे ना.
काढायचं आहे.
तो बघा दोडका तिकडे झालाय, हा नव्या पाटचा तिकडे आहे.
हे पकड.
बघते त्या काकींना हवाय का विचारते, नाहीतर मग आपण ठेवूया.
काय झालं? डोंगरे लय असतात. हे बघा केवढा मोठा.
मोठं आहे ना, केवढा मोठा.
कोवळा आहे ना आपण.
कोवळा आहे चांगला.
ह्याची भजी पण छान लागते आणि भाजी पण.
चांगलं लागते.
भजी आपण खाल्ली नव्हती, तुम्हाला आवडते ती भाजी.
हां,
विशेष एवढी मी काही खात नाही, पण चांगली लागते.
ते पण.
तिकडे पण आहे, पण तो अजून मोठा व्हायचा आहे ना.
हो.
हे सर्वात आधीच आहे, दोडका आहे ना तो पहिलाच आहे.
हां,
आणि हे नाही, आता आम्ही चौथा काय पाचवा काढलाय पडवळ.
ही आली आता भटकंती, गायब झाली होती मगाचपासून.
ती घाबरली, सुगराच्या गोण्या आल्या ना तर घाबरून पळून गेली बाहेर.
हो. हां, आमच्या सुग्राच्या गोण्या आल्या, त्यांनी अशी टाकली ना गोणी, तर जे पळत सुटली ना एकदम जोरात.
त्या काकानी तिला नवीन वाटलं ना काहीतरी.
हां
बोकू पण पळायचं तसं. पण हे बघा इथं पण आहे दोडके
हां, इकडे आहे, येतील आता.
होतात ते पटव. हे डोंगरे का फिरतात ते समजत नाही. हे बघा, हे बघा मलकम करते.
डोंगरे असतात ना.
काय आहे, काय आहे, काय आहे?
<laughs> माऊ <laughs> तोंड तोंड बघ.
खेळतेस माझ्याबरोबर, खेळते. टाकशील तिथे मोडून आमचं.
<laughs> काय ग
नाटकी आहे ती एकदम.
बघते ती कॅमेऱ्याकडे पण बघते मध्ये मध्ये.
बघते ती, कळतं तिला बरोबर.
हां.
कॅमेऱ्याकडे ती, कॅमेरा आपण मोबाईलवर काय बघत असलो ना, आणि ही आपल्या उशाची वगैरे झोपलेली असली ना तरी ती बरोबर त्याच्यामध्ये बघणार. ते आपण रील्स वगैरे बघत असलो ना की ते स्क्रोल करतो ना सगळं, ते सगळं बघते बरोबर.
हां, तिचं बरोबर बारीक लक्ष असतं. आणि ही आमच्या बाजून जाते ती नदी,
परिया.
पर्या नदी, पाटाचं पाणी काय म्हणाल ती, कसं जातोय बघा.
आणि ह्याच्यात ना माऊ आमची ह्याच्यावर बसते आणि वाकून बघत असते.
हां, इथे.
तर तिला मग म्हणते मी काय मासे पकडतेस की.
हां, ह्याच्यामध्ये काय असं आलं ना की ते पकडते पटकन वरून काय असं.
<laughs> आणि तिला बरोबर सवय अशी हात असं हे करून काढायची मासे. ए बघ माऊ, ते बघ, जा मासे पकड जा माऊ, ए माऊ. आणि बाबी शेळ्या सुयोग घेऊनच आले येताना. आणि या बाकीच्यांची पोटं भरली नाही म्हणून ते चरत होते. आणि ही बाकीची आता आलेत.
चला या जागेवर, जागेवर.
ही एकदम फुल होऊन येते.
मोठे दौरे होऊन आले. जागेवर.
जागेवर जाणार नाही इकडे. ए तुझी जागा कुठे आहे वसू? तुझी जागा कुठे आहे? पाडीच्या इकडे नको जाऊ, जा तुझ्या जागेवर. हा जा. ही बघा कशी लोटते तिला. ही पण एक आगाव आहे नुसती. ती जाईल कशी, बाबी बसली आहे ना म्हणून. गौरीला बांधतायत. ही पण आली डॉली.
एवढा 2 तास मी त्यांना 2 ते 2.5 तास त्यांच्या पाठवत होतो.
हां. हो, गुरं राखत होतात ना.
ह्या दोघी वाढत आल्या, ह्या समोर पळत सुटल्या.
त्यांचं अजून पोट नव्हतं भरलं असेल. पण लवकर आले की कसं जरा रवंत करतात आणि मग दूध व्यवस्थित देतात.
हा
उशिरा आले की रवंत करायला त्यांना वेळ मिळत नाही ना आणि दूध काढायचा टायमिंग होतो. पण आता काय 2 वाजता आलेत म्हणजे काय एवढं टेन्शन नाही. संध्याकाळी नाही दिलं तरी सकाळी देतातच. ती बरोबर येते ह्यांच्या पाठून राधा.
हा, ही ही करताना पण येणार राधा, मी जिकडे जाईन तिकडे माझ्या पाठणं असणार.
हा ना. ए मारतेस का ग? कशाला लावलायत तुम्ही ते?
काय?
हे काय म्हणतात त्याला, ड्रम तो छोटा.
अरे ही आहे ना, तिच्या अंगावर बसते ना ही, तर पाय ते येते कधी कधी.
हां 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 हां, वसू पाय देईल म्हणून. तो आपला एक खांब रोवायचा राहिलाच तिकडे.
हा.
हिचं नाव ठेवायचं आहे ना आपल्याला.
हो, नाव आता काय ठेवायचं ते.
आम्ही ती कमेंट, मला कमेंट ती भरपूर शोधली मी, पण मला काय ती सापडलीच नाही.
हा.
मग शेवटी आईने फोन केला ना माझ्या, तेव्हा आईला बरोबर लक्षात होतं.
हम्म. काय आलं? काय सांगितलं?
आईने सांगितलं ते नाव चंद्रा किंवा चिंगी असं सांगितलंय सबस्क्रायबरने तुझ्या, असं मला बोलली.
चिंगी.
तर मी म्हटलं अगं मी 2 दिवस ती कमेंट शोधते, पण कसं कमेंट स्क्रोल करत राहिलं की ते खूप पाटीपाटी जाते ना, म्हणून मला भेटली नाही.
हम्म. हा हा.
तर आपण त्या दोघींपैकी ठेवूया कोणतं तरी नाव. तुम्हाला कोणतं चांगलं वाटतंय?
काय चिंगी?
चंद्रा आणि चिंगी. पण बोललो ना की 2च अक्षराचं हवंय म्हणून त्यांनी तसं सुचवलं. मला तर काय वाटतं सांगू, मला चिंगी.
चिंगी.
हा, चंद्रा नको, चिंगी ठीक आहे.
चिंगी.
हां, म्हणजे चंद्रा अजून तसं पण बघूया आता पुढच्या महिन्यात पण आपल्याकडे एक नवीन पाहुणं येणार आहे ना, तर ते काय आता पाडी येते की पाडा येते ते माहिती नाही.
अजून एक हा. हा
मग तिच्यासाठी नाव एक पेंडिंग ठेवू आपण, बघूया कसं काय ते, है ना.
हा, ठीक.
ए तुझं नाव ठेवूया का आपण की बारसं करूया?
विचार केला.
<laughs> बारसं करूया.
बारसं करायला पाहिजे.
ही बघा मॅडम कुठे जाऊन बसली. अगं ही पडणार नाही बॉक्समधनं खाली. हा, पण ती बसली आहे बघा कशी,
पडू शकते. मग पडली ती ही घाबरेल.
पडली तर ही घाबरेल हो.
हा.
तर चंद्रा आणि चिंगी नाव ना हे कोणी सांगितलं ना तर त्यांनी ते जर व्हिडिओ आपले बघत असतील तर त्यांनी परत एकदा सांगा की मी सांगितलं असं म्हणून मेन्शन करा कमेंटमध्ये, कारण की ती कमेंट मी 2 दिवस शोधते. सुयोग बोले जरा बघ ते नाव, कारण चंद्रा आम्हाला आठवत होतं पण दुसरं नाव काय आठवतच नव्हतं. शेवटी मग आईचा माझ्या काल फोन आला होता ना, तर ती बोलली की पाडीचं नाव ठेवलंच काय, तर म्हटलं नाही, म्हणजे योगायोगाने ती अशी बोलली. तर तेव्हा ती बोलली की तुला कोणीतरी सांगितलं ना चंद्रा किंवा चिंगी ठेव म्हणून. म्हटलं बरं झालं, कारण मी ती कमेंट शोधत होती.
तर मी असा विचार करते की हिचं नाव पाडीचं आपल्या चिंगी ठेवूया, है ना. आणि अजून एक दुसरं पाहुणा येणारच आहे पुढच्या महिन्यामध्ये, तर बघूया आता काय आहे, मेल आहे की फिमेल आहे त्याच्यावरती डिपेंड आहे. माऊ.
चिंगी.
हा.
माऊला सांग चिंगी आहे आता ही.
माऊ ही आता चिंगी आहे. हा, माऊ हिच्याबरोबर खेळत असते. चिंगी, अगं ग, पुढे आली एकदम. चिंगी आहे सू, चिंगी. ही लेट आली म्हणून तिचं आमवान पण लेट खाऊन होतं आहे, बाकी सगळ्यांचं झालं आहे खाऊन. आणि पाडीसाठी गवत आणलं आहे तिला बसण्याच्या जागी ठेवायला. दिवाबत्ती वगैरे करून झालेली आहे आणि बाहेर धुरी केली आहे. आता पाऊस जरा थांबला आहे, थोडा वेळ विश्रांती घेतली आहे, नाहीतर पडतच होता, पण त्याचा काही भरोसा नाही. थोडा वेळ थांबेल नाही परत चालू होईल. पाऊस थांबायचं काही नावच घेत नाही. आता असं वाटतंय की जरा 2-3 दिवस गॅप पडू दे आणि ऊन असू दे, जेणेकरून सगळीकडे जरा सुकून जाईल. कामं पण सगळी आता आवरली आहेत आणि आता चहा घेऊ, सुयोग पण फ्रेश होतील. तर चला मग व्हिडिओ पण मी आता इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.